तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या YouTube channel var. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत जगातील पहिल्यावाल्या घटना. जगातील पहिला कोरोना चाचणी पूर्ण करणारा देश रशिया. जगातील पहिला भारतनिर्मित टायफॉईडवरील लसीचा वापर करणारा देश पाकिस्तान. जगातील पहिला जिवंत रोबोट तयार करणाऱ्या देशाचे नाव अमेरिका. जगातील पहिला वाचन यादीमध्ये व्हिडिओ गेम जोडणारा देश पोलंड. जगातील पहिला कोरोनावर नियंत्रण मिळविणारा देश न्यूझीलंड. जगातील पहिला हज यात्रा प्रक्रिया संपूर्ण डिजिटल करणारा देश भारत. जगातील पहिला गांजा शेतीला कायदेशीर मान्यता देणारा देश लेबनॉन. जगातील पहिले डिजिटल चलन डिजिटल युआन सादर करणारा देश चीन. जगातील पहिल्या स्त्री पुरुषांना वेतन वेध ठरवणारा देश आईसलँड. जगातील पहिला कॅशलेस देश स्वीडन, दुसरा नेदरलँड. जगातील पहिला अँटी हॅकिंग उपग्रह प्रक्षेपित करणारा देश चीन. जगातील पहिला प्लास्टिक चलन किंवा पॉलिमर नोटांचा वापर करणारा देश ऑस्ट्रेलिया. जगातील पहिल्या तीन पालकांच्या बाळाला मान्यता देणारा देश ब्रिटन. जगातील पहिला समलिंगी विवाहाला मान्यता देणारा देश थायलंड. जगातील पहिला महिला व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन देणारा देश आईसलँड. जगातील पहिली फॉरेस्ट सिटी उभारणारा देश चीन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.